ओ, चहा पिणार आहे का तुम्ही? हां, नाही, ओके, मीच. मला एक चहा कधी पण चालतो आणि आज अशी हवा विचित्र आहे ना, मला चहाच प्यावासा वाटायला लागला, पितेच. थांबा जरा. आज सकाळपासून फार म्हणजे फार कामं झाली. तुम्हाला वाटेल मी कुठे गेले. ही बघा, आता श्रावण महिना आला की अशा सगळी भांडी लागतात ना, तर मावशींनी आमच्या छान केलेली आहेत सगळी, पितांबरीनी घासली बरं का सगळी. पितळेची पण आहे त्याच्यात, हे बघा पितळ पण आहे, चांदीची पण, काळा ढुस झालं होते हे चांदीचं कुंकू ह्याला हळदी कुंकूला. तर हे अशी छान केलेली आहे, त्याच्यापेक्षा स्वच्छ ते मला काही अपेक्षा नाही, कारण फारच रापली होती ती. मला वाटतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये काढली होती, त्याच्यानंतर आत्ताच काढली, फारच रापली होती, काळकुट्ट झाली होती. हे बघा ह्या रंगाची होती. तर आता खूपच छान केलेली आहेत. आणि हा आठवडाभर वापरून परत एकदा टाकू धुवायला, म्हणजे आणि स्वच्छ होती. चला, ही मी काम केलेलं नाही आहे, मावशींनी केलेलं आहे, पण कशाने केलेली आहे तर पितांबरीनी, पितांबरी दिली होती त्यांना आणि पितांबरीनी घासलेली आहेत. तरी मला वाटतं की खूप वेळ लागला असेल त्यांना, मलाच कसं कसं व्हायला लागलं होतं. दोन पेरू काढून आणलेले आहेत, बागेमध्ये होते, आता खाऊया. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, आलं इतकं छान मिळालं ना आत्ता मला आलं, तर मस्त. पण हे आता कसं ठेवायचं काय मला कळेना. भरपूर दिलंय, वीस रुपयाचं मला एवढं दिलंय, तर फ्रीजमध्ये कसंही ठेवलं ना तरी त्याला असं मऊमऊच होतं, कुचकट होतं काही वेळेला. तर आता कसं ठेवावं आलं हा फार मोठा प्रश्न आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ठेवून बघितलं, प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून बघितलं, कागदी पिशवीत ठेवून बघितलं, पण आल्याचं काय मला समजेना झाले काय करावं. आणि बाहेर ठेवलं ना की ते असं वाळून जातं. तर आता हे आलं मी चहात घालणार आहे आणि मस्तपैकी आल्याचा चहा करून पिणार आहे, आल्याचा. चला, चहा उकळायला ठेवलेला आहे मस्तपैकी भर दुपारी बारा वाजता. बाहेर इतकं मस्त ऊन पडलेलं आहे. तर आता मी बागेत घेऊन जाणार आहे चहा आणि जरा उन्हात दोन फेऱ्या मारणार आहे. आज हे मंगळसूत्र घातलंय, हे रोजगोल्डचं गुलाबी पिंक मेटल. तर हे रोजगोल्डचं मी मंगळसूत्र घातलेलं आहे आणि त्याला मॅचिंग म्हणून हे कानातले सुद्धा आहेत माझ्याकडे. दिसतायत का तुम्हाला? बघा बरं, हे बघा, दिसतायत का? हां.
हे काय रोज गोल्डचं नाही, हे साधंच आहे. तर कितीतरी प्रकार आता म्हटलं तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आपला, सणांचा आणि आनंदाचा आणि स्त्रियांचा नटायचा असा हा महिना सुरू झालेला आहे. तुम्ही पण बॅगेतल्या छान छान साड्या, ज्वेलरी बाहेर काढा आणि वापरून टाका. नंतर उन्हाळा आला की अजिबात काही अंगावरती नको वाटतं, टोचायला लागतं, पावसाळ्यात पावसाळा म्हणून नको वाटतं. तर आता हे चार महिने तर मस्तच आहे. आता ना तुम्हाला मला एक सांगायचं होतं बरं का, म्हणजे कशासाठी मी खरं तर हा व्हिडिओ केला हे तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणणार हो भरा भरा बोला बोला भरा भरा बोला भरा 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 बोला, भराभरा होत नाही हो आपल्याला बोलायला. आपलं चॅनल हे हॅपी राहायचं, आनंदाने राहायचं, तुम्ही आनंदाने राहायचं, मी आनंदाने राहायचं. कोणीतरी आता तुम्ही एक माझी ती लाल साडीमधलं मी श्रावण महिन्याच्या शुभेच्छा म्हणून एक टाकलं होतं की नाही, तर त्याच्यावरती सगळ्यांच्या मला खूप छान आलेले आहेत कमेंट, खूपच सुंदर सुंदर, म्हणजे तुमच्या कमेंटच सुंदर, तुम्ही सुद्धा सुंदर, मस्त मस्त सगळ्यांच्या छान मस्त मस्त कमेंट आलेले आहेत. आणि मला पण असं वाटलं की मधनं अधनं आपणही छान राहायला पाहिजे. मी पण आता हा महिनाभर नुसती गाऊनवरच माझा सगळा वेळ गेलेला आहे. तर thanks सांगण्यासाठी मी स्पेशल की ह्या वयातही तुम्ही त्यातलं एक कोणतरी होता बरं का कुचका. आता मी आंबा म्हणणार नाही कारण आंबा आवडतो मला, आणि कुचका माणूसच म्हणेन मी, माणूस ती किंवा तो अजागळ दिसतंय असं कोणतरी मला लिहिलं. तर म्हटलं मला मी काय केलं माहिती आहे का, मला असं वाटलं की नाही नाही त्या व्यक्तीने जे काही लिहिलेलं आहे ना ते ह्या ह्याच्यासाठी नसेल, म्हणजे या व्हिडिओसाठी नसेल, दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओला असेल आणि दिसत असेल ना मी एखाद्या गाऊनमध्ये अजागळ, काय होणार, दरवेळेला कुठे मी टिकटॉक असते, तर मग तसंच असेल असं समजत मी काही लक्ष दिलेलं नाही. पण अशी पण गंमत गंमतशीर कोणतरी कुठल्या तरी ह्याला कुठली तरी कमेंट करत असतात, त्यांच्या लक्षात येत असतं कमेंट करताना की अरे आपली ही कमेंट करायची राहिली आधीच्या व्हिडिओची, म्हणून ती दुसऱ्या व्हिडिओला करतात. आणि मग ते मला काही कळत नाही बऱ्याच वेळेला इथं ही का कमेंट आली म्हणून. तर अशा मजा मजा आपल्या बऱ्याच वेळेला होत असतात, तर काय हरकत नाही, करत जावा अशा मजा तुम्ही पण करायला काही हरकत नाही. आणि काही जण असतात की नाही ते मुद्दाम वाईट कमेंट करायलाच आलेले असतात चॅनलवरती, आणि काही जण छानच कमेंट करायला आलेले असतात. तो प्रत्येकाचा स्वभाव आहे, त्याला काही इलाज नाही. सर्वजण यू आर welcome, पण कमेंट करताना व्हिडिओ पूर्ण बघून मग कमेंट करत जावा. तुम्ही काही काही वेळेला काय करता, हे वाईट वाईट कमेंट करणारे जे असतात की नाही ते नुसतं सुरुवातीला एखादं जरा दोन ओळी बघायच्या, ड्रेस काय घातलाय वगैरे बघायचं आणि टायटल बघायचं आणि कमेंट करायची आणि दुसऱ्या चॅनलवर जायचं तिकडं शिव्या घालायला.
तर हा त्यांचा धंदाच असतो. कोणी वंदा अथवा निंदा, आमचा शिव्या घालणे, दुसऱ्यांना वाईट बोलणे हाच धंदा, असं करत सगळेजण म्हणजे काही काही जी नावं असतात ती बऱ्याच चॅनलवर दिसत असतात आणि सगळ्या वाकड्या कमेंट. पण ठीक आहे, असू दे, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण व्यवस्थित व्हिडिओ तर बघत जावा ना, कारण की व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही, मजा येणार नाही. आणि आपले व्हिडिओ एन्जॉय करायचे असतात हो, लाईफ एन्जॉय करायची असतात. तुम्ही करा बाद बाद कमेंट, माझं काही म्हणणं नाही, काही हरकत नाही, पण व्हिडिओ पण बघत जा ना, म्हणजे मज्जा पण येत असते. तुम्ही कमेंट चांगल्या करा असं मी म्हणणार नाही, स्वभाव आहे तो तुमचा, पण व्हिडिओ तर पूर्ण बघा, कारण बरोबर कधी व्हिडिओ कुठल्या ठिकाणी तुम्ही ती केलेली आहे कमेंट हे आम्हाला कळत असतं. आणि काही काहींच्या कमेंट कशा असतात कायमस्वरूपी बादबाद आणि काही काहींच्या कायमस्वरूपी छान छान. आणि आम्हाला हेही दिसत असतं की तुम्ही किती कमेंट केलेले आहेत आत्तापर्यंत चॅनलवर. कोणी शंभर प्लस केलेले असतात, कोणी पन्नास प्लस केलेले असतात, कोणी दहा केलेले असतात, कोणी आठ केलेले असतात अख्ख्या चॅनलवर. तर असं असतं वेगळं वेगळं, ते आम्हाला दिसत असतं, तो काय प्रश्न नाही, ते काय दिसलं म्हणून काही बिघडत नाही. तर अशा एकूण गमती जमती तुमच्या आमच्या चाललेल्या असतात. चांगल्या कमेंट करा असं मी म्हणत असते, म्हणजे डिलीट होत नाहीत तुमच्या, कारण तुम्ही एवढ्या कष्टाने करताय कमेंटमध्ये डिलीट होतात ना, पण होतात काही वेळेला आणि काही वेळेला चांगल्या राहतात, तो काय प्रश्न नाही. वा, आलं घातलंय, मस्त झाला चहा. तर आणि एक तुम्हाला गंमत सांगायची होती. तर आता जसा श्रावण महिना सुरू झालेला आहे तसे खूप वेगळ्या वेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज यायला लागलेले आहेत. त्यातला एक म्हणजे विषय म्हणजे त्याच्यात पुनर्जन्माविषयी फारच यायला लागलेलं आहे. म्हणजे खरं तर मी पुनर्जन्माविषयी काही वाच ऐकत नव्हते किंवा मी वाच बघायचाही प्रयत्न करत नव्हते. मला साधारणतः एखाद्या व्यक्तीला एखाद्यांच्या घरामध्ये कॅन्सरच असतो, त्यांच्या घरातल्या सगळ्या व्यक्ती कॅन्सरनंच आजारी असतात, पण बऱ्या पण होतात. काही काहींच्याकडे सगळ्या लिव्हरनेच प्रॉब्लेम असतात सगळ्यांच्या घरात, काही काहींच्या घरात किडनीचाच प्रॉब्लेम असतो, काही काहींना ब्रेनचा प्रॉब्लेम असतो, सगळे त्यांच्याकडे पॅरालिसिसवाले. असं जेव्हा काही काही वेळेला काही काहींच्या घरामध्ये श्वासाचा आपण म्हणतो ना की दम्मा आहे म्हणजे हा हेरिडिटरी आहे, डायबेटीस आहे म्हणजे हेरिडिटरी आहे, तर हे जे आहे ना म्हणजे अनुवंशिक, आणि अनुवंशिक असतात हे थोडंसं जेनेटिक म्हणायचं असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही की गुणसूत्रांमध्ये सा म्हणजे एकमेकांचे जे आजार आहेत ते सुद्धा पुढे जातात परंपरेने. तर या विषयावर मी काहीतरी बघत होते.
आणि मला तुम्हाला सांगते की इतके पुनर्जन्मावरचे व्हिडिओज यायला लागलेत आणि मी ते बघतीये. त्याच्यामध्ये पुनर्जन्म, मागचा जन्म, पुढचा जन्म ह्याच्याबद्दल फारसं नाही आहे लिहिलेलं. तर त्याच्यात म्हणजे मी ज्या पद्धतीने सर्च करत होते त्याच पद्धतीचे मला व्हिडिओ आले. त्याच्यात त्यांनी लिहिलं की एखाद्या फॅमिलीमध्ये कॅन्सरच असतो तर तो तसा का असतो, एखाद्या फॅमिलीमध्ये किडनीचेच प्रॉब्लेम्स असतात तर ते तसे का असतात, तर जेनेटिक वगैरे, तर त्यालासुद्धा गुणसूत्रांमधून तेच आजार, त्याच पद्धतीचे आजार कसे पुढे जातात, का पुढे जातात आणि ते बरे करता येतात का. काही काही वेळेला ट्रीटमेंटसुद्धा एखाद्या व्यक्तीला ट्रीटमेंट करून बरं वाटत नाही, एखाद्या व्यक्तीला खूप त्रास होतो आणि ट्रीटमेंटनंतर कितीतरी वर्ष ती व्यक्ती खूप चांगली असते, असंही आपण खूप वेळा बघतो. तर मग ॲज अ डॉक्टर म्हणून मला आम्हाला तर हे कायमच प्रश्न पडायचे. आणि त्यात कसं व्हायचं, आम्हाला एक पदार्थ विज्ञान म्हणून एक विषय होता, म्हणजे त्याच्यामध्ये आत्मा वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकवल्या जायच्या आम्हाला. तर त्यामुळे थोडंसं त्याचंही थोडंसं वन पर्सेंट वगैरे ज्ञान, जास्त नाही, कारण त्याचा खूप मोठा वेगळा अभ्यास असतो, तेवढा कधी करायला लागला नाही, मिळाला नाही म्हणा किंवा हे नाही. पण अलीकडे हे जसे व्हिडिओज आले तसे मला लक्षात आलं की काही काही व्यक्तींच्या घरात काही आजार असतात, काही काहींच्या व्यक्तींच्या घरात यश नसतं, काहींच्या व्यक्तींच्या घरामध्ये कायम भांडाभांडी असते, काही व्यक्तींच्या घरात सगळंच छान असतं, काहींच्या मग हे असं सगळं का असतं. तर हे सगळं बघता बघता ते व्हिडिओज मी बघतीये काही, तर ते व्हिडिओ जसे बघीन मला जसं वाटेल त्या पद्धतीने मी व्यक्त होईनच. पण त्याच्यातलं एक मात्र मी आज तुम्हाला सांगेन की काही आजार हे जे असतात ते वंश परंपरेने पुढच्या पिढीमध्ये येतात, पण ते आपण तिथे ती शृंखला चेन खंडित करू शकतो. आणि कशी खरी करू शकतो तर ते त्यांनी ध्यान, धारणा, मेडिटेशन हे ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे तसं thanks giving आणि फॉरगिव्हनेस असं दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे आयुष्य आपल्याला जे मिळालेलं आहे त्यासाठी कायम धन्यवाद मानत राहणं, म्हणजे सगळ्यांना thanks thanks म्हणत राहणं, धन्यवाद म्हणत राहणं, आपल्याला जन्म मिळाला आहे म्हणून किंवा आपण आत्ता हे जे बोलतोय ते म्हणून, किंवा हा जो सत्संगच आहे ना आपला, तुमच्या सारख्या सर्व संतांच्या सहवासात मी आहे, तर आपण सगळेजण एकमेकांच्या संपर्कात का येतो? कुणीतरी आत्ता मला सहज परवा एका कमेंटमध्ये लिहिलं होतं की मॅडम आम्हाला तुमचे व्हिडिओज बघायला मिळणं हे सुद्धा कुठेतरी लिखित असतं आणि म्हणून आम्हाला ते व्हिडिओज मिळतात. तर मला हे खरंच वाटलं की मला सुद्धा काही काही चांगले व्हिडिओज जे ऐकायला मिळतात ते म्हणूनच मिळतात की आपल्याला लिखित असतं ते. तर आपण म्हणतो ना की सिरियल्स वगैरे स्क्रिप्टेड असतात, तर त्याच्यात त्या लिहिलं होतं की आपलं जीवनच हे स्क्रिप्टेड असतं म्हणे, आणि त्यामुळे तशा तशा गोष्टी घडत असतात. पण आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या वाईट घटना, वाईट गोष्टी, आजार यांची शृंखला आपण कट करू शकतो, म्हणजे ते पुढच्या पिढीत जाणार नाही. तर त्याच्यासाठी त्यांनी शारीरिक आणि मानसिक डिटॉक्स करण्याच्या पद्धतीसुद्धा सांगितलेल्या आहेत. मी आत्ता नुसतं ऐकायला लागले, जस्ट सुरुवात आहे माझी त्याची, आणि त्यामुळे मला खूप व्हिडिओज येणार आहेत आणि ते सर्व मी बघणार आहे. तर त्यांनी ते सांगितलं की असे आपण पण म्हणजे फक्त शारीरिक डिटॉक्स करून तुमचे ते आजार जाणार नाही आहेत, तर तुम्हाला मानसिकरित्या सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू काढण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यांनी असं एकाने लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की एक व्यक्ती आयुष्यात एकवीस हजार व्यक्तींच्या संपर्कात येते, एकवीस हजार व्यक्तींच्या संपर्कात येते आणि त्या व्यक्ती त्या व्यक्ती म्हणजे समजा आता माझ्या आयुष्यात एकवीस हजार व्यक्ती येणार आहेत आणि त्या काय येणार आहेत तर त्या कुठं ना कुठं तरी माझ्याशी मागे संपर्कात असतात आणि म्हणून त्या माझ्या आयुष्यात येत असतात. आणि त्यातली एक जरी व्यक्ती काहीतरी चांगलं काम करत असेल तर एकवीस हजार व्यक्तींना त्याचा फायदा होत असतो, थोडा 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 का होईना, असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना कुणाच्या पुण्याईनी काय होईल सांगता येत नाही असं म्हणतातच ना, किंवा कुणाची कुणाची दुवा लागेल, आशीर्वाद लागेल आणि संकटातनं माणूस पार पडेल सांगता येत नाही असं आपण म्हणतोच ना. काय म्हणजे पूर्वापार आपण हे आपल्या पूर्वजांच्याकडून ही वाक्य ऐकतच आलेलो आहोत. आता आपल्यासोबत म्हातारी माणसं नाहीत, एकत्र कुटुंब नाही, त्यामुळे हे विचार आपल्याकडे नाही आहेत. तर मी शिवलीलामृत दरवर्षी वाचतेच श्रावणामध्ये, अजून मी सुरुवात केलेली नाही. तर मला असं वाटलं की या सर्व ज्या गोष्टी आहेत या शिवलीलामृतामध्ये सांगितलेल्या आहेत. संधी मिळाली तर जरूर वाचा शिवलीलामृत. एकदा वाचून समजत नाही, गेले मी चोवीस पंचवीस वर्ष वाचतीये आणि दरवेळेला वाचताना मला असं वाटतं की काहीतरी नवीन मला सापडलंय, नवीन मला मिळालंय विचार.
तर मी वाचते, मला आवडतं आणि खूप मनोभावे वाचते. या या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये म्हणजे स्पि स्पिरिच्युअल, आध्यात्मिक, पुनर्जन्म, जन्म, आयुष्य, कर्तव्य, दुखणं आलं तर का आलं, काही त्रास झाला तर का झाला, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे शिवलीलामृतामध्ये. आणि तसंच आता जे मला व्हिडिओज येत आहेत तर त्यामध्येही तसंच आहे. हा मामा ठेवा, आले एक मिनिट, ठेवा ठेवा, हा ठेवा, आले एक मिनिट. केळीवाले मामा आलेले आहेत तर मला केळी घ्यायची आहेत. तर हे सर्व त्या शिवलीलामृतामध्ये लिहिलेलं आहे आणि मला हे व्हिडिओज आहेत ते सुद्धा मला कुठेतरी हे रिलेट करणारे वाटले, कारण हे व्हिडिओज आहेत हे सायंटिफिक आहेत. तर मला हे खूप छान वाटलं आणि हा शब्द विषय तुमच्याशी मला बोलावासा वाटला. तर त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की पोथ्या, पुराणं, कीर्तन, प्रवचन, भजन, चांगल्या व्यक्तींचा सत्संग, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात तर ते पूर्व सुकृत असतं, म्हणजे पूर्व पुण्याई असते, म्हणूनच त्या व्यक्ती एकमेकांशी भेटत असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर जेव्हा आपण एकमेकांना भेटत असतो तेव्हा आपण एकमेकांना बऱ्याच वेळेला काहीतरी त्रास तर देत असतो किंवा डिटॉक्स तर करत असतो किंवा त्रासातून मुक्त तर करत असतो, चांगला विचार वगैरे देऊन. तर म्हणूनच कुठे ना कुठेतरी असं त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की म्हणून पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी म्हणजे काय, तर सकारात्मक क्रिया करणं आणि सकारात्मक गोष्टी बोलणं, त्याचा विचार करणं किंवा तो ऑरा आपल्या भोवती असणं सकारात्मक गोष्टींचा हे फार आवश्यक आहे. आणि ते असणं हे सुद्धा आपल्या कुठेतरी आपल्या आसपास ज्या व्यक्ती असतात त्यांच्यावरती हे सगळं अवलंबून असतं. आणि आपल्या जीवनात जगण्यापासून मरेपर्यंत एकवीस हजार व्यक्तींचा हा एक आपला प्रभाव पडत असतो, आपणही एकवीस हजार व्यक्तींवर प्रभाव पाडत असतो. तर म्हणून नेहमी चांगल्या गोष्टी करत राहूया. मला जसं जसा हा उकलेल विषय तसं मी हळूहळू कधीतरी असा थोडा थोडा बोलत जाईन. तर मला वाटतं की आत्ताच्या ह्या श्रावण महिन्यामध्ये किंवा ह्या आपण म्हणतो ना की चार महिन्याच्या चातुर्मासामध्ये कुठेतरी ह्या गोष्टींचा थोडासा विचार आणि अभ्यास करायचा मी ठरवलेला आहे. म्हणजे नुसतंच पुनर्जन्म वगैरे नाही, तर याचा काहीतरी सायंटिफिक आजारांच्या दृष्टीने, समोरच्या व्यक्तीचं क्लेश दुःख कमी करण्याच्या दृष्टीने शारीरिक मानसिक काय करता येईल याचा मी थोडासा अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुमच्याही सगळ्यांच्या शुभेच्छा सोबत राहू द्यात, कारण की त्या एकवीस हजार व्यक्तींमध्ये तुम्ही सुद्धा नक्की आहात की ज्यांचा माझ्या जीवनावरती चांगला परिणाम होणार आहे.